सियावर रामचंद्र की जय. निकुंभिला मंदिरामध्ये इंद्रजीत तपश्चर्येसाठी निघून गेलाय आणि मायावी सीतेचं त्यानं मस्तक उडवलेलं आहे. श्रीरामचंद्रांना हे सगळं कळाल्यानंतर रामचंद्र शोकग्रस्त झालेले आहेत आणि तिथे बिभीषण आलेले आहेत. बिभीषण रामचंद्रांना बोलतायत, रामचंद्रा, तुम्हाला हे असं शोकसंतप्त होणं शोभत नाही. तेव्हा Lakshman बिभीषणाला थांबवतो, म्हणतो, अहो तुम्ही काय बोलताय? रामचंद्रांच्या आयुष्यातली सगळ्यात दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली आहे, त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि तुम्ही काही असं शोकसंतप्त होऊ नका म्हणताय. तेव्हा विभीषण सांगतो, लक्ष्मणा, रामचंद्रा, मी सांगावं असं काही नाही आहे, हे रामचंद्रांना देखील कळतं. मुळात इंद्रजितानं ज्या सीतेला मारलं आहे ती Sita सीताच नाही आहे, ते सीतेचं मायावी रूप आहे आणि हे मायावी रूप रामचंद्रांनाहीच कळेल, फक्त ते भावनेच्या भरात या सगळ्या गोष्टीकडे बघतायत. मग रामचंद्र विचारतात की तुझे हे वाक्य खरे ठरव बिभीषणा, पण इंद्रजित असं का करेल की ज्याद्वारे मायावी सीतेचा वध करेल आणि तो निघून जाईल, मला शोकसागरात टाकेल? तो म्हणाला, रामचंद्रा, हीच तर खरी गोम आहे, हीच तर खरी गडबड आहे प्रभू. म्हणजे निकुंभिला मंदिरामध्ये आत्ता तो हवनकार्य करण्यासाठी गेलेला आहे. ईश्वरी संकेत हा आहे की निकुंभिला मंदिरात संपूर्ण शक्ती प्राप्त करण्यासाठी इंद्रजीत जेव्हा हवनकार्य करत असेल तेव्हा त्या हवनकार्यात कोणीही विघ्न आणू नये याची काळजी इंद्रजिताला घ्यायची आहे. का? कारण निकुंभिला मंदिरामध्ये चालू असलेल्या हवनकार्यात जो विघ्न आणेल आणि त्या हवनाचा जो ध्वंस करेल त्याच्या हातूनच इंद्रजिताला मृत्यू येईल हे विधिलिखित आहे, ठरलंय हे. मग इंद्रजिताने असा विचार केला की या वानरसेनेतल्या वीरांना थांबवणं अवघड आहे. निकुंभिला मंदिरामध्ये जेव्हा तो तपश्चर्येला गेलेला असेल तेव्हा वानरवीरातल्या कोणीही येऊन त्या मंदिरात त्याची तपश्चर्या भंग केली तर, कारण याच तपश्चर्येनंतर, याच साधनेनंतर त्याला दिव्य अस्त्रांची आणि संपूर्ण शक्तीची प्राप्ती होणार आहे.
म्हणाले हो. मग त्यानं हा डाव खेळला. युद्धभूमीवर तो मायावी Sita ला घेऊन आला. मायावी Sita ला त्यानं तुमच्या समोर मारलं, त्यामुळं तुमच्या दोघांचीही मानसिकदृष्ट्या खच्चीकरण झालं, भावनिकदृष्ट्या तुम्ही दुःखात पडलेले आहात. अशा स्थितीत तुम्ही तुमच्या दुःखावेगातून सावरून स्वतःला समजेपर्यंत निकुंभमेला मंदिरामध्ये त्याचे हवनकार्य पूर्ण होईल आणि असे हवनकार्य पूर्ण झालेला इंद्रजीत अजेय होईल. मग तो तुमच्यासोबत युद्ध करून या सेनेला संपविण्याची प्रचंड क्षमता ठेवून येईल. म्हणले मग यावरचा उपायच एक आहे. काय उपाय आहे? ताबडतोब लक्ष्मणाला पाठवा आणि लक्ष्मणाला पाठवून त्याचा त्याच्यासोबत युद्ध करून त्याचं हवन उद्ध्वस्त करा. ते म्हणाले लक्ष्मणालाच का पाठवायचं? बघा याचा खुलासा सगळा होतोय आता. काय काय गोष्टी होत आहेत त्याचा सगळा खुलासा होतोय. लक्ष्मणालाच का पाठवायचं? एक तर इंद्रजितासोबत लढण्याची क्षमता लक्ष्मणाच्या मध्ये आहे, बाकी कोणी लढू नये. आणि इंद्रजिताला तपश्चर्येनंतर जे वरदान प्राप्त झालंय ते फार भयंकर आहे. राक्षस फार हुशार होत्या. राक्षसांना तुम्ही शक्तिशालीच होते असं समजू नका, ते हुशार पण होते. इंद्रजितानी जेव्हा अजेयत्व अमरत्व मागितलं तेव्हा दैवानी इंद्रजिताला असं अमरत्व द्यायला नकार दिला, कारण अमरत्व तर आपण कोणाला देऊ शकत नाही. मग जसं त्या प्रल्हादाच्या वडिलांनी म्हणजे हिरण्यकशिपूनी मागितलं की ठीक आहे, तुम्ही मला अमर करू शकत नाहीत ना, मग वरदान द्या, ना सकाळी ना दिवसा ना रात्री, ना घरात ना बाहेर, ना अस्त्राने ना शस्त्राने, ना प्राण्याकडून ना माणसाकडून ना राक्षसाकडून ना देवाकडून, मला कोणाकडूनही मृत्यू येऊ नये. आता घरात नाही, बाहेर नाही, दिवसा नाही, रात्री नाही, अस्त्राने नाही, शस्त्राने नाही, माणसाकडून नाही, प्राण्याकडून नाही, राक्षसाकडून नाही, देवाकडून नाही, असं असं वरदान मागितलं. आणि असं वरदान मागितल्यानंतर तो अजेय आणि अमर समजू लागला. पण देवानी व्यवस्था केली. राक्षस जसे हुशार असतात त्यापेक्षा हुशार देव असतो, म्हणून तर तो देव असतो ना. मग नरसिंह आला, संध्याकाळच्या वेळेला मारलं, चौकटीत बसून मारलं, सगळंच बदलून टाकलं. तसं म्हणाले हा इंद्रजीत सुद्धा हुशार आहे. कसा हुशार आहे? त्याने वरदान मागितलं. काय मागितलं? मला मृत्यू यावा तर अशा माणसाच्या हातून जो विवाहित आहे पण चौदा वर्ष ब्रह्मचर्य पाळलंय. शक्य आहे का?
म्हणजे विवाहित असावा आणि चौदा वर्ष ब्रह्मचर्याचं पालन करावं अशा व्यक्तीच्या हातूनच मला मृत्यू यावा. जो चौदा वर्ष एकभुक्त राहिलेला आहे, ज्याने उपासच उपास केलाय, अशा माणसाच्या हातून मृत्यू यावा. आता असा विरळाच की लग्न झालंय आणि चौदा वर्ष ब्रह्मचर्याचं पालन, असा कुठला माणूस सापडेल तुम्हाला? ब्रह्मचारी सुद्धा आजकाल असा सापडत नाही, ब्रह्मचर्याचं पालन केलेलं, म्हणजे अविवाहित सुद्धा ब्रह्मचर्याचं पालन केलेला सापडत नाही. तेव्हा अशा लोकाच्या अवस्थ व्यक्तीच्या हातूनच मला मरण यावं असा त्यांना वरदान मागितलेलं आहे आणि देवाने त्याला तथास्तु म्हटलंय. आजपर्यंत इंद्रजीत कोणालाच का घाबरत नव्हता? तर कोणताही विवाहित पुरुष चौदा वर्ष ब्रह्मचर्याचं पालन केलेला नव्हता. असा पुरुष कोण आहे रामा? असा पुरुष एकमेव म्हणजे Lakshman आहे, ज्याचा उर्मिलेशी विवाह तर झाला आहे, पण आपल्यासोबत वनवासामध्ये आल्यामुळे चौदा वर्ष आपसूक त्याच्या ब्रह्मचर्य व्रताचं पालन झालेलं आहे. अहो ते ब्रह्मचर्य तोडावं म्हणून मध्ये शूर्पणखा सुद्धा सुंदर रूप घेऊन आली होती, पण आपल्या ब्रह्मचर्य व्रताचं पालन निष्ठेने केलेलं आहे लक्ष्मणानं, म्हणून Lakshman त्या एका पात्रतेस पूर्ण होतो. दुसरं, रामचंद्रा तुमचं लक्ष गेलं नसेल गेलं नसेल कदाचित, पण जगाला हे ठाऊक आहे. आपली सेवा करत असताना, आपल्यासाठी अन्न गोळा करत असताना तुम्ही आणि माता Sita या खाल्ल्यानंतर उरलेलं अन्न सेवन कर असं लक्ष्मणाला सांगण्यात आलं होतं. आणि अनेक दिवस Lakshman फक्त आपल्या दोघाच्यासाठी अन्न आणत होता, तो तुम्हाला खाऊ घालत होता आणि त्यानंतर तो उपाशी राहत होता. त्यामुळं लक्ष्मणानं आपसुकच एकभुक्त होण्याचं, एकभुक्त राहण्याचं आणि ब्रह्मचर्याच्या व्रताचं पालन केलेलं आहे. त्यामुळं अशी स्थिती आहे की तोच याला पराभूत करू शकतो, याला मारू शकतो. त्यामुळं आपण आता या शोकातून बाहेर निघावं, हा शोक संपवावा आणि हा शोक संपल्यानंतर संपण्याच्या आतच लक्ष्मणाला तिकडे पाठवावं. ते म्हणाले कुठं आहे हे मंदिर? आता एवढं सगळं कळलंय, आनंदाची गोष्ट आहे. Sita मायावी होती, ती खरी तर गेलेलीच नाहीये, कुठं आहे हे मंदिर? ते म्हणाले मी दाखवतो ना विभीषण, मी दाखवतो ना. आणि मग रामचंद्राने लक्ष्मणाला आज्ञा दिली आहे की जा आणि तात्काळ इंद्रजिताचा वध करून ये. सोबत बिभीषण जातोय. आता या कथेमध्ये घरकाभेदी लंका ढाये पुढे जी कथा घडणार आहे ते आपल्या लक्षात येणार आहे. हेच वाक्य जे कुंभकर्णाने बिभीषणासाठी वापरलंय तेच वाक्य इंद्रजित बिभीषणासाठी वापरतो आहे आणि बिभीषण त्याचा खुलासा करतायत. मग बिभीषण हा घरभेदी नव्हता तर घर वाचविणारा होता हे आपल्या लक्षात येऊन जाईल. बघूया पुढच्या भागात ती कथा. सियावर रामचंद्र की जय.